नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला काय बनवावं सुचत नाही आहे, पटकन असं सकाळच्या नाश्त्यासाठी घाई असते आपल्याला, तर आज तुमच्यासाठी झटपट होणारा हा नाश्ता आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये, वाटीमध्ये, जर तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशामध्ये इथे एक कांदा चिरलेला आहे, बारीक चिरलेला कांदा आहे, मिरचीसुद्धा असं ठेचून घेतलेली आहे, कोथिंबीर घ्यायची आहे. थोडासा चटपटीत आणि वेगळा हा पद्धतीचा नाश्ता आहे. फक्त आपल्याला काहीच पदार्थ वापरायचे आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं, चिली फ्लेक्स घालायचे, चिली फ्लेक्स आवडत नसेल तर नका घालू. हळद घालायचे, हळदीने छान चव येते आणि सुद्धा हे होते. इथे चाट मसाला घालायचा तुम्हाला कोणताही, जिरे घालायचे आहेत आणि थोडासा गरम मसाला आपल्याला इथे घ्यायचा आहे. एका कपाच्या किंवा वाटीच्या साह्याने तुम्ही इथे एक वाटी रवा घेऊ शकता. त्याच ह्याने तितकाच एक वाटी बेसन घ्यायचा. फक्त आपल्याला बेसन आणि रव्यापासून हा पदार्थ बनवायचा आहे, त्याचं दुसरं काहीच आपल्याला इथे जास्तीचे पदार्थ यूज करायचे नाहीत, कारण आपल्याला सकाळच्यासाठी झटपट असा इन्स्टंट नाश्ता बनवायचा आहे. पटकन झाला पाहिजे, मुलांनाही देता आला पाहिजे आणि घरीही खाता आला पाहिजे. एका कामामध्ये आपली दोन कामं झाली पाहिजे. तर इथे पाण्याचा किती वापर करायचा आहे, तर हे पाण्याचं आहे ना, ते ज्या कपाने आपण रवा आणि बेसन घेतलं होतं त्याच कपाने आपल्याला 2 कप पाणी घालायचं आहे. पाणी घालायचं, मिक्स करायचं व्यवस्थित. इकडे एक दुसरा पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल गरम करायचं, थोडंसं एक चमचा होईल इतकं, थोडंसं मोठा चमचा. आणि हे जे आपण बॅटर बनवून घेतलं होतं ते बॅटर आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सतत ढवळत राहायचं, कधीपर्यंत ढवळत राहायचं की याचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. जितका घट्टसर होईल अशा पद्धतीचे रवा फुलला जाईल आणि थोडासा शिजला जाईल अशा पद्धतीचा होतो. मीडियम गॅसवर ठेवायचा आहे, जास्त फुल गॅस जर तुम्ही केला तर खाली करपेल आणि व्यवस्थित त्याला चवसुद्धा उतरणार नाही. मस्त असा ह्या गोळा तयार करायचा, 4 ते 5 मिनटं लागतात, पेशन्स ठेवून हा गोळा तयार करायचा. बघू शकता तुम्ही कढई सोडायचा लागलेला आहे, आपला हा गोळा मस्त असा तयार होऊ लागलेला आहे. अशा पद्धतीचा गोळा तयार करून घ्यायचा. एका मोठ्या पसरट ताटामध्ये, परातीमध्ये तुम्ही हा काढून थंड करून घ्यायचा आहे. हाताला सोसवेल इतका हा गोळा आपल्याला भाजून असं मळून घ्यायचा आहे, हलक्या हलक्या हाताने थोडा थोडा करून. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीमध्ये मळून घ्यायचं. बघा छान असा हा गोळा तयार होतो, जास्तीचा वेळसुद्धा लागत नाही. सकाळच्या वेळेत सुद्धा तुम्ही हा पटकन नाश्ता बनवू शकता.
हाताला थोडंसं तेल लावायचं, एक गोळा बनवून घ्यायचा जितका तुम्हाला हवा आहे तितका. आता तुम्हाला जर खूपच कमी वेळ असेल ना तर तुम्ही ह्या अशाच पद्धतीसुद्धा बनवू शकता, पण थोडंसं पातळ करण्यासाठी किंवा थोडंसं वेगळं असं पुरीसारखं करण्यासाठी खातानाही आपल्याला छान असं वाटलं पाहिजे. जास्तचं जाडंसुद्धा हे रव्याचं हे नको, म्हणून आपण काय करायचं, थोडंसं लाटायचं, अगदी थोडंसं, आणि वाटीच्या किंवा एखाद्या डब्याच्या साहाय्याने असा ह्याला गोल आकार देऊन घ्यायचा. तुम्ही हा असं पण टिक्कीसारखं बनवूनसुद्धा हे तळू शकता. आणि हे बघा अशा पद्धतीने जास्त जाडही नाही आहे, जास्त बारीकही नाही आहे. अशा पद्धतीमध्ये दुसरासुद्धा आपल्याला करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हे सुद्धा करत जायचं. अशा पद्धतीचं सुद्धा तुम्ही तळून घेऊ शकता. जास्तीचं काही असं हे नाही, पण थोडंसं पातळ घ्यायचं आणि हातावर पसरवून घ्यायचं आणि मग अशा पद्धतीमध्ये जर तुम्ही तळलं ना तरीसुद्धा हरकत नाही आहे. बघू शकता तुम्ही दुसरासुद्धा असं अगदी व्यवस्थित आपण इथे तयार करून घेतलेला आहे. कड्याचे जे राहिलेले ते परत पिठामध्ये मिक्स करायचे आणि परत एकदा त्याचे गोळा बनवून आपल्याला इथे अशा पद्धतीमध्ये सर्व करून घ्यायचे आहे. बघू शकता एकसारखा आकार येतो, कुठेही जाड पातळ राहत नाही आहे. त्यासाठी इकडे कढईमध्ये एक तेल गरम करायला ठेवायचं आणि ह्या तेलामध्ये ह्या जितक्या बसतील तितक्या अशा ह्या सोडून द्यायच्या. मस्त फुललासुद्धा जातो हा नाश्ता आणि खूप छान होतो सकाळच्या वेळेमध्ये. आजकाल तर मुलांना टिफिनमध्ये रोज वेगवेगळं द्यायला लागतं, मग काही करावं आपल्याला सुचत नाही. पण अशा पद्धतीने जर आपण वेगळं, आपला वेळही वाचतो आणि मुलांनाही वेगवेगळं देता येतं. बघू शकता वरून थोडंसं तेल घालायचं, पलटी करून घ्यायचं व्यवस्थित. मीडियम गॅसवरती तळायचं आहे, फुल गॅस ठेवायचा नाही आहे, जेणेकरून हे करपणार नाही किंवा पटकन असं आतून बाहेरून भाजलं पाहिजे. त्यामुळे गोल्डन कलर येईपर्यंत मस्त खरपूस होईपर्यंत ह्याला मस्त असं तळून घ्यायचं. अशा बॅचेसमध्ये छान असं तळून घ्यायचं. बघू शकता हा नाश्ता तुम्ही चटणीबरोबर, सॉसबरोबर खाऊ शकता किंवा असाही तसा खाऊ शकतो आपण. याच्यामध्ये मसाले घातलेले असतात त्यामुळे कोरडीसुद्धा आपण हे लहान मुलांना देऊ शकतो किंवा सॉसबरोबर म्हणा, खूपच छान लागतं, चव लागते. जसं आपण इडलीसोबत वगैरे खोबऱ्याची चटणी करतो ना त्या पद्धतीने सुद्धा हे खाऊ शकतो, छान लागते अगदी व्यवस्थित. किंवा डाळीची रबडी जरी बनवली ना तरीसुद्धा ह्याच्यासोबत आपण खाऊ शकतो. तर तुम्ही कुठून रेसिपी बघताय कमेंट सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं मस्त खा, स्वस्त राहा. बघा किती असं सॉफ्ट आणि किती छान असा हा नाश्ता तयार आहे. वेळसुद्धा लागलेला नाही आहे. तुम्ही असंसुद्धा बनवू शकता. चला भेटूया परत एकदा. Bye bye.